तर आजच्या या व्हिडिओमध्ये कुंचमवर छान मी ऑफर आणली आहे मार्गशीर्ष निमित्त, ती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर हे जे कमळ आसन आहे ज्यामध्ये आपले स्वामी विराजमान आहेत, एम डी एफचं आहे, तर ॲज पर ऑर्डर बेसिसवर कस्टमाइज करून मिळेल तुम्हाला, आपल्याकडेच मिळेल, कस्टमाइज करून देतो आम्ही. आणि त्याचबरोबर हे जे कुंचम ठेवण्यासाठी कमळ आहे ते पण तुम्हाला ऑर्डर बेसिसवर कस्टमाइज करून दिलं जाईल. आणि त्याचबरोबर कुंचमची ऑफर काय आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आता मी एक गोष्ट सांगते तुम्हाला, तुम्हाला जर आप तुमच्याकडून चांगली सेवा करायची आहे कुंचमची, त्याचबरोबर आता मार्केटमध्ये बरेचसे म्हणजे दोन दोन तीन तीन चार चार हजारपर्यंत कुंचम विकत आहेत, पण आपल्याकडं फक्त हजार रुपयाच्या आतमध्ये कुंचम आहे, ऑफर रेट आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्याकडून काही सत्कर्म करून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्ही पाच मिनटं तर घालवू शकता. जर तुम्हाला कुंचम सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर तीन ते चार हजाराचं कुंचम घेण्यापेक्षा हा पाच मिनटाचा व्हिडिओ बघून तुम्हाला फक्त एकदम रिजनेबल रेटमध्ये हजार रुपयांच्या आतमध्ये कुंचम भेटतो. तर ऑफर जाणण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ पहा, पाच मिनटं काय जास्ती नाही आहेत आपल्यासाठी. तर चला, आणि जी ऑफर आहे त्याची प्राईस जी आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत, मध्ये आधी कधीही सांगेल मी जी प प्राईज आहे ती, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पाच मिनटं काही जास्त नाही आहेत आपल्यासाठी. तर हा प्युअर ब्रासमध्ये आपल्याकडे कुंचम अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये शंखचक्र आणि नाम हे चिन्ह आहेत बालाजींचे. आणि त्याचबरोबर कुंचमची पूजा करत असताना लक्ष्मी मातेला विसरून चालायचं नाही, कारण जिथे विष्णू भगवान आहेत तिथे लक्ष्मी माता असतेच असते, ते स्थान सोडत नाही, त्यामुळे कुंचमची ही पूजा केली जाते. आणि त्याच्याबरोबर लक्ष्मी आणि गणेशची प्रतिमा पण आहे, दोन गजांत लक्ष्मी पण आहेत. तर अशा प्रकारे हा कुंचम आपला असणार आहे. तर ह्याची ऑफर रेट जी आहे मार्गशीर्ष निमित्त मीही ऑफर रेटमध्ये ठेवलेला आहे. आणि कुंचमची पूजा वगैरे कशी करायची ते मी सांगितलेलंच आहे माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये, ते पाहायचं असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही सर्च करू शकता कुंचम पूजा कशी करायची, त्याचा व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. तर ते पण तुम्हाला व्हिडिओ भेटेल. आणि हे कमळ आसन जे आहे स्वामींना ठेवलेलं आहे, त्याचबरोबर कुंचमचं जे कमळ आसन आहे ते पण आपल्याकडे कस्टमाइज करून भेटेल ऑर्डरप्रमाणे. त्याचबरोबर हे जे मागे दिसलं तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये मी तांदूळ ठेवलेले होते, लक्ष्मीचा विष्णूचा बाऊल आहे तो, त्याच्यामध्ये पैशाची सेवा क केली जाते, ते पण आपल्याकडे भेटणार आहे. त्यावर तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल पैशाची सेव सेवा कशी करायची त्या बाऊलमध्ये, विष्णू लक्ष्मी बाऊल आहे तो, तर तो पण आपल्याकडे भेटेल. तर त्याची तुम्हाला जर पूजा कशी करायची हवं असेल, कारण खूप छान रिझल्ट्स आहेत त्याचे. हा जो वीड बाऊल दिसतोय तुम्हाला, तर हा लक्ष्मी विष्णू बाऊल आहे, तर याच्यामध्ये मी पैशांची सेवा करत असते. तर ती सेवा कशी करते हे जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच लवकरच व्हिडिओ बनेल.
बनवेल त्यावर. आणि कुंचमची प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त साडेआठशे रुपयांमध्ये तुम्हाला हा कुंचम भेटणार आहे आणि प्लस शिपिंग एक्स्ट्रा लागेल. ऐंशी रुपये विदिन महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर शंभर रुपये असणार आहे शिपिंग. आणि कुंचम फक्त आपल्याकडे साडेआठशे रुपयामध्ये भेटतो आहे आणि मार्गशीर्षची ऑफर आहे, लवकरच संपन संपेल ही मार्गशीर्ष संपायच्या आतमध्ये, त्यामुळे लवकरात लवकर तुमची ऑर्डर प्लेस करा. आणि डिस्पॅचला थोडा वेळ लागेल कारण ऑफर ठेवल्यानंतर बरेचसे ऑर्डर असतात मी आणि मी एकटीच आहे डिस्पॅचिंगसाठी, त्यामुळे वेळ लागेल. तर तेवढं भान ठेवून तुम्ही ऑर्डर तुमची प्लेस करा लवकरात लवकर आणि कुंचमची पूजा सुरू करा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये, कारण खूप पवित्र महिना मानला जातो हा मार्गशीर्षचा, त्यामुळे कुंचमची पूजा ही तुमच्याकडून झालीच पाहिजे. ज्यांनी कोणी अजूनपर्यंत घेतला नाही आणि ज्यांची कोणाची म्हणजे आपण म्हणतो ना लक्ष्मीची सेवा करायची, पण आधीच लक्ष्मी तीन ते चार हजार घालून हे घेण्यापेक्षा हे साडेआठशे तुम मध्ये तुम्हाला कुंचम भेटतो आहे ऑफरमध्ये, तर नक्कीच तुम्ही हे हे कुंचम ऑर्डर करा आणि सेवा लवकरात लवकर सुरू करा. आणि त्याचबरोबर हा जो बाऊल मागे दिसत आहे कुंचमच्या मागे तुम्हाला लक्ष्मी विष्णू बाऊल आहे, त्याच्यामध्ये मी पैशांची सेवा करत असते. तर ती सेवा कशी करायची आहे हे जाणून तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, मी त्याच्यावर पण व्हिडिओ नक्कीच बनवेल. तो जो बाऊल आहे लक्ष्मी विष्णू बाऊल तो पण आपल्याकडे भेटतो आणि त्याची जी सेवा केल्यानंतर जे रिझल्ट्स आहेत ते खूप छान आहेत. मी स्वतः ती सेवा करते, त्यासाठी मी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनवेलच. तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की.